काय हो का? आला तुम्ही नको तिथं एक पुढे जाणार म्हातारा.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा छान अशी माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे. ज्या ज्या ताईंच्या माता लक्ष्मीची मूर्ती खूप छान ताई सेवा.
टेन्शन मध्ये तू. हा हा
तर सेवा तुम्हाला आता व्हिडिओ अपलोड होईलच उद्या सकाळी माता लक्ष्मीचा शुक्रवारची सेवा.
टेन्शन मध्ये तू. हा.
त्याचबरोबर एक कोठीची सेवा केली. म्हणजे कसं कोठीमध्ये धन असतं किंवा धान्य असतं किंवा आपण आपले लक्ष्मीचे अलंकार आपल्या कोठीमध्ये पूर्वजापासून ठेवत आलेलो आहे आपण.
कशाचं टेन्शन?
तशी मी चांदीची कोटी बनवून घेतलेली आहे. तर त्या कोटीमध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी अशी धनाची सेवा केलेली आहे.
केस जात
तर बघा ही कोटी सुद्धा तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि माता लक्ष्मीची बघा छान अशी आज सेवा केलेली आहे.
ज्या ज्या ताईंचे गणपती बाप्पा जाणार आहेत त्यांची सुद्धा छान सुंदर अशी पूजा झालेली आहे. कारण चोरीचं प्रमाण खूप वाढलंय, बऱ्याच ठिकाणी चोरी भरपूर मोठ्या प्रमाणात होते. तरी बाप्पा सुद्धा बघू शकता, गोड असे बाप्पा आहेत, ह्यांचे सुद्धा बुकिंग झालेलं आहे.
तीनशे नाही
तर चोरीचं प्रमाण कशामुळे वाढलं? कारण आपण काय करतो, ताई मी चौकमध्ये राहते, तुमचा ॲड्रेस सांगा.
त्यांचा नाही का नाही आहे ना नाही
ताई ॲड्रेस तुम्हाला देऊ शकत नाही कारण आपल्याला व्हिजिट नाही आहे, त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी हव्यात त्या तुम्ही ऑनलाईन परचेस करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या ॲड्रेसवरती सगळ्या गोष्टी मिळतील, कारण आम्ही व्हिजिट देत नाही, कारण घरातून करतो. तर आता माता लक्ष्मी सेवेसाठी बघा मोती घेतले होते, अशी चांदीची कमळाची फुलं, हळकुंड, त्यासोबत बघा माता लक्ष्मीला हळदी कुंकू अलंकारित करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यासोबत बघा पहिला आपला जो पगार असतो तो माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचा आहे, तो खर्च करायचा नाहीये. त्यासोबत ज्या ताईंनी ही लक्ष्मीची मूर्ती घेतली त्यांची सुद्धा पूजा विधिवत झालेली आहे. तर एक पोरगा आहे बरं का, ते कुरिअर न्यायला येतं आपल्याकडे. हे बघा कुरिअर न्यायला एक दादा आलाय, खूप आगाऊपणा करतो बघा. तुमचे कुरिअर पोचत नसतील तर ह्याचा नंबर मी तुम्हाला देईल, त्याला तुम्ही मेसेज करा. ए म्हण ना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आम्ही थोडी असं एसी मध्ये बसतो.
तर एसी मध्ये नाही बसत, उन्हात फिरतोस काय?
मग मग.
बिचारा किती कष्ट करते बघा, स्वामीचं सेवेकरे, उन्हातानामध्ये कुरिअर गोळा करतो. स्वामी त्याच्यावरती कृपा करा. तर आज सर्वांची छान अशी पूजा झालेली आहे बरं का. ज्या ताईंना लक्ष्मीची पूजा करायची आहे त्यासाठी लागणारं पूजा साहित्य, त्याचबरोबर बघा आता वटपौर्णिमा येत आहे, तर वटपौर्णिमेसाठी बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग चालू आहे. वटपौर्णिमा स्पेशल पूजा साहित्य किट आपल्याकडे मिळतं, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर वटपौर्णिमा पूजा साहित्य किट ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. वटपौर्णिमा पूजा साहित्य अगदी तुम्हाला हे घरपोच मिळतं. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून ही पर्स ऑर्डर केलेली आहे, वटपौर्णिमा स्पेशल गिफ्ट. तर ह्या पर्सची विधिवत बघा पूजा केली आहे. ही पहिली पर्स ऑर्डर केली दीपक दादांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये फुल वगैरे आम्ही टाकलेलं आहे, धन अक्षदा, कारण लक्ष्मी बरकतसाठी ह्याची आज विधिवत पूजा सुद्धा आम्ही केलेली आहे. तर ही पर्स सुद्धा तुम्हाला हवी असल्यास तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती, ताई कोणती मूर्ती हवी आहे ताई, तर ह्याच्यामध्ये दोन पर्स आहेत, एक दीपक दादांनी बुक केली त्यांच्या मिसेससाठी आणि एक ही पल्लवी उमरे, हे दोन पर्स बुकिंगच्या आजच्या होत्या. तर यांची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तुम्हाला अगदी विधिवत पूजा करून सगळं पूजा साहित्य घरपोच मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ चेक करा, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, लक्ष्मीची सेवा आम्ही कशी केली आणि हे जे जाळीवालं ताट आहे हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. लक्ष्मी मातेची पितळेची मूर्ती आहे, त्यासोबत बघा ही सुद्धा एक मूर्ती आहे, ह्या मूर्तीची प्राइस आहे चोवीसशे नव्वद रुपये.
कुठं झालं तो लय ना.
ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. आजची पूजा खूप सुंदर आणि छान झालेली आहे. त्यासोबत धनाचा वर्षाव करणार लक्ष्मी मातेची फ्रेम बऱ्याच ताईंना हवी आहे, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आजची पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जे ज्या ताईंना कुरिअर मिळालं नाहीये त्यांना कुरिअर लवकरात लवकर मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.